महात्मा बसवेश्वर जयंती दरवर्षी वैशाख शुद्ध तृतीयेला अर्थात अक्षय तृतीयेला साजरी केली जाते. या दिवशी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये तसेच अन्य ठिकाणी बसवेश्वरांच्या कार्याचा आणि विचारांचा गौरव केला जातो. बसवेश्वरांनी सामाजिक समतेसाठी मोठे योगदान दिले, त्यामुळे त्यांची जयंती सामाजिक सुधारणा आणि समतावादी विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. या अक्षय तृतीया व महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींनी शुभेच्छा दिल्या आहेत.
मी गिरीश सिद्धरामप्पा देवरमणी, अध्यक्ष, सोलापूर सराफ व्यापारी संघ, संचालक, Solapur Chamber of Commerce and Industries, संचालक, महावीर बँक, संचालक, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन, अशा अनेक विविध संस्थांवर मी सध्या कार्यरत आहे. उद्या जी अक्षय तृतीया आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तमाम सोलापूर वासियांना, आमच्या तमाम ग्राहकांना, आपल्या तमाम सर्व महाराष्ट्रीयन हिंदू सण साजरा करणाऱ्या लोकांना आणि तसंच सर्व जे बसव जयंती उद्या साजरी होती, जे बसवेश्वराच्या विचाराच्या माध्यमातून मार्गक्रमण करत आहेत, म्हणजे कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी खूप मोठं योगदान या आपल्या विचारमंथनातून दिलेलं आहे. त्या तमाम सर्व लोकांना माझ्यातर्फे बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.